आज आपण बॉयलर कोंबड्यांचं shed पाहण्यासाठी गेलो होतो.
कारण कसं खूप जादा कडक थंडी पडली की जादा लागतात, नाही तर इतकं लागत नाही.
लाईटवर गेल ते आपलं?
नाही, गॅसवर. मी लाईटवर नाही चालवत, हे सगळं गॅसवरती चालवतो. हा, फ्युमिशरचे 13 डबे आणि अँड्रोसिन 1 लिटर, बस तितकंच पाहिजे. आहे ना ते? आहे ना ते? चालेल, फक्त तिकडं सही करून टाक मग. इकडे बंद केलं की लाईट सगळी टोटल बंद.
बंद.
कोंबड्यांचं shed पाहून घरीच आलो तर आपला Ginny गावचाच टाईम झाला. आता आपला जो हा Ginny गावचाच प्लॉट आहे ना, ह्याच प्लॉटमध्ये आपल्याला आहे ना एक shed करायचं आहे. आता आपण हे वावर नांगरलं होतं इथं बरं का Ginny गवताचं. आपल्याला प्लॅन करायचं आहे, पण काय आता ते प्लॅन करण्यासाठी पण वेळ भेटा ना, पाऊस चालू. माय छोटा भीम is overloaded Ginny गवत कापिंग आणि मम्मी घास कापिंग. I am Ginny गवत तोडून झालं होतं आपलं. मग म्हटलं वरच्या प्लॉटमध्ये चक्कर मारावा. मग काय बारी बिरी जोडले, कारण आपल्याला नाही एक पाणी टाकी भरायची संध्याकाळी, आपली लाईट पण संध्याकाळी, आपल्याला मारायचा आहे sprey. मित्रांनो, तर मग शेती करणं पण काही सोपं नाही बरं का. हे बा असं संध्याकाळचं पाणी येऊन भरावं लागतं. म्हणजे आपल्याला वाटतं शेती सोपी आहे किंवा काय नाही का. माननीय मुख्यमंत्री साहेब, हे पा तरस वाघ, आम्हाला थोडं दिवसा लाईट द्या कंटिन्यू एक हप्ताभर, रातच्याने एक हप्ता दिवसा, आणि दिवसा आली ते टिकत नाही. गाडी.